नमस्कार. प्रथमतः सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना कळकळीची विनंती आहे की ज्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे त्यांनीच बघा, अन्यथा इतरांनी कृपया हा व्हिडिओ आत्ताच बंद करा. तर चला प्रसंगाला सुरुवात करतो. ओवाळणीसाठी ये दादा, तू भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी ये म्हणून बहिणीनं भावाला पत्र पाठवलं. भावापर्यंत ते पत्र पोहोचलं. बऱ्याच वर्षापासून भाऊ बहिणीकडे गेलेला नव्हता. भावाची ही तीच इच्छा होती. भावानं मनाशी निश्चय पक्का केला की यावर्षी ताईकडे ज भाऊबीजेला जायचं, म्हणून त्यानं छोटं मोठं गिफ्ट ताईसाठी बाजारातून आणलं, खरेदी केलं आणि भाऊबीजेच्या अगोदरच्या दिवशी तो त्याच्या ताईकडे जाण्यासाठी निघाला. त्या काळामध्ये प्रवासाची एवढी साधनं नव्हती, रस्ते नव्हते. त्याने हातामध्ये पिशवी घेतली आणि अशिक्षित अडाणी तो भाऊ, श्रीमंत घरचा होता तो भाऊ, आणि तो भाऊ आपल्या गरीब ताईकडे, गरीब बहिणीकडे निघाला. साधारणतः पंचावन्न साठ किलोमीटरचा प्रवास होता. अगोदरच्या दिवशी दुपारी तो भाऊ निघाला. तीन चार पाच वाजल्या, रस्ता कट होता होत नव्हता. आतापर्यंत तो निम्म्यापर्यंत आलेला. दिवस मावळू लागलेला. थोडा थोडा काळोख पडला, अंधार पडला. चालून चालून तो भाऊ थकला. तो एका गावाच्या नजीक असणाऱ्या रानामध्ये असणाऱ्या एका वस्तीजवळ पोहोचला. तिथे पोहोचताच त्याला एक शेतकरी शेतामध्ये काम करीत असताना दिसला. त्या शेतकऱ्याने या भावाला जाताना पाहिले. दोघेही अनोळखीच होते, परंतु त्या काळामध्ये आणि आत्ताच्याही जुन्या लोकांमध्ये ओळख व्हायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघत असाल, कितीही अनोळखी माणूस भेटला तरी आत्ताकडची जी जुनी माणसं आहेत म्हणतात किंवा त्या तंबाखू खातात जे लोक किंवा पान, तर त्यांचं लगेच पान तंबाखूचा कार्यक्रम सुरू होतो. त्या शेतकऱ्यानं या भावाला हाक मारून बोलवून घेतलं की दादा, तुम्ही कुठे चालला आहात, कुठून आलेला आहात, या तंबाखू देतो. तंबाखू पानाचा कार्यक्रम झाला. तो भाऊ ग्लासभर पाणी प्याला आणि विश्रांतीसाठी तिथेच ते दोघे थांबले. बराच वेळ झाला. चालून चालून तो भाऊ थकलेला. त्या भावाला डुलकी लागली, झोप लागली, तो तिथेच झोपला. आणि बघता बघता सहा ते सात संध्याकाळच्या वाजल्या, उशीर झालेला.
परत त्या भावाला जाग आली. तो शेतकरी तिथेच होता. तो भाऊ त्या शेतकऱ्याला म्हणाला की दादा, चालून चालून खूप थकलो होतो, तुमच्यासोबत बोलता बोलता मला कधी झोप लागली हे समजलं नाही. आता फार उशीर झालेला आहे, तरीही मला माझ्या बहिणीच्या गावी जायचं आहे, मला आता निघावं लागेल. तेव्हा त्या शेतकऱ्यानं आग्रह केला आग्रह केला की दादा जाऊ नका आता अंधारचं, तुम्ही सकाळ जावा, वाटल्यास तर आपल्याकडे बैलगाडी आहे, बैल आहेत, बैलगाडीने मी तुम्हाला सकाळ तिथे सोडतो, आज रात्रीचा मुक्काम इथेच करा. रस्त्यामध्ये जाताना मानव वस्ती नाही, जंगली जनावरांचाही त्रास असू शकतो, जंगली जनावरांचा त्रास होऊ शकतो, तेव्हा तुम्ही मुक्काम या ठिकाणी माझ्यासोबत करा. संध्याकाळचं जेवण वगैरे मालकिनीला बनवायला सांगतो, मस्तपैकी जेवण करूयात, आरामात झोपूयात, नंतर तुम्हाला सकाळ तुमच्या बहिणीकडे मी सोडवायला येतो. शेवटी त्यानेही होकार दिला. संध्याकाळचं जेवण वगैरे बनलं, जेवण तयार झालं, दोघा तिघांनी मिळून जेवण केलं. त्या शेतकऱ्याकडे भरपूर जनावरं होती, गायी होत्या आणि गोठ्यामध्ये त्यांनी मुक्काम केला. त्या शेतकऱ्याच्या मालकिनीने व्यवस्थितपणे स्वयंपाक केला, भोजन बनवलं, जेवण बनवलं. सगळ्यांनी जेवल्यानंतर मुक्काम केला. परंतु मित्रांनो, तो जो भेटीला त्याच्या बहिणीच्या भेटीसाठी निघालेला तो व्यक्ती होता, तो भाऊ होता, तो श्रीमंत होता. पाचही हातामध्ये एक एक तोळ्याच्या अशा अंगठ्या होत्या आणि तिने त्याने बहिणीसाठी भाऊबीजेला चाललेला आहे ओवाळायला ते म्हटल्यानंतर बहिणीसाठी त्यानं सोन्याची बरीचशी गिफ्ट बनवून घेतलेली आणि हातामधले अंगठ्या होत्या. झोपताना तो त्या शेतकऱ्याला म्हणाला की दादा, पटांगणाची वस्ती आहे, इथे लोकवस्ती जास्त नाही, चोरांचं वगैरे भीती आहे, माझ्याकडे सोने आहे, दागिने आहेत. यावेळी तो शेतकरी म्हणाला की काही अडचण नाही, या ठिकाणी चोरांची वगैरे काही भीती नाही, फक्त तुम्ही हातामध्ये अंगठ्या वगैरे ठेवू नका, जवळ एक खिशा काढून खिशामध्ये व्यवस्थितपणे ठेवा. तेव्हा त्या भावानं त्या अंगठ्या काढल्या आणि त्या गठुड्यामध्ये एका बांधल्या आणि उशीला ठेवल्या आणि उशीला घेऊन झोपला. झोपी गेल्यानंतर याच शेतकऱ्याच्या मनामध्ये त्या सोन्याची, त्या अंगठ्याची त्याची लालच निर्माण झाली. तो गुपचूप जाऊन त्याच्या बायकोला म्हणाला की अगं, आपल्याकडे जो आलेला सकाळी जो व्यक्ती आलेला आहे ना दुपारी, बघ ना त्याच्याकडे किती भरपूर सोनं आहे, किती श्रीमंत आहे, हातामध्ये पाचही हातामध्ये अंगठ्या आहेत त्याच्या आणि त्याने काढून उशीला ठेवलेले आहेत. त्याने बहिणीसाठी दागिनेही बनवलेले आहेत, त्याने मला दाखवले दुपारी. यावेळी त्याच्या बायकोच्याही मनामध्ये वाईट विचार आला आणि ती तिच्या नवऱ्याला म्हणाली की हो, तुम्ही एक काम करा म्हणली की त्याच्या डोक्याखालचं गटुडं आहे ते हळूच उचलून आणा, आपण खूप श्रीमंत होऊ.
आठ दहा लाखाचा त्याचा तो ऐवज आहे सोन्याचा. सोन्याच्या त्याच्या पाचही हात, दोन्ही हाताच्या पाचही पाचही बोटामध्ये अंगठे आहेत आणि विशेष म्हणजे त्याने त्याच्या बहिणीसाठी दागिने बनवलेले आहेत. गळ्यामध्ये सोन्याची चेन आहे. यावेळी तो शेतकरी म्हणाला की अगं वेडे, तुझंही बरोबर आहे आणि असल्या गोष्टी करणं, लुटमार करणं हे चुकीचं आहे, परंतु माझ्याही मनामध्ये आहे की आपण खूप श्रीमंत होऊ. हे जुनं घर आहे हे पाडू, या ठिकाणी मोठा असा वाडा, मोठा बंगला उभारू, पण मी ते आता घेऊ शकतो. परंतु तो सकाळ उठल्यानंतर त्याला काय सांगायचं? तो सकाळ विचारेल की माझ्या इथल्या अंगठ्या कुठे गेल्या, माझ्या गळ्यामधली चेन गेली, मी बहिणीसाठी घडवून आणलेले, बनवून आणलेले दागिने चोरीला गेले, कुठे गेले, म्हणून तो शोध घेईल, तपास घेईल सकाळ. यावेळी त्या दोघांनी मिळून युक्ती केली मित्रांनो. त्या दोघा नवरा बायकोनी, त्या शेतकऱ्यांनी त्या झोपलेल्या भावाच्या डोक्यामध्ये दगड टाकला आणि त्याला मारून टाकले. सगळे सोने, गळ्यामधली सोन्याची चेन, पाचही दोन्ही हाताच्या पाच पाच बोटांमध्ये असणाऱ्या अंगठ्या आणि त्याच्या बहिणीसाठी त्यानं घडवलेले दागिने ते सगळे घरामध्ये लपवून ठेवले. आणि तो मेलेला मृतदेह दगड टाकून मारलेला तो भाऊ, दोघांनी पेंढीचे पो पेंढीचे पोते असतात आता शेतकऱ्यांकडे, बऱ्याचसे जे शेतकरी आहेत त्यांना माहीत असेल, त्या पोत्यामध्ये त्याला घातले. जवळच एक नदी होती, नदीच्या नदीचा पूल होता. त्या दोघा नवरा बायकोनी त्या पोत्याला दाव दोरी बांधली, दोरीने बांधली आणि ते फरफटत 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 ओढत नेले आणि त्या नदीच्या पुलावरून खाली ढकलून दिले आणि परत घरी आले. ती चोरी त्या शेतकऱ्याच्या नवरा बायकोंना पचली मित्रांनो. कोणताही तो प्रकार उघडकीस आलेला नाही. इकडे भाऊबीजेचा दिवस उजाडला. बंधुराया यावर्षी भाऊबीजेसाठी येतो आहे हे बहिणीला माहीत होतं. त्याच्यामुळे दिवसभर त्याच्या बहिणीनं तिची त्याची वाट बघितली मित्रांनो, परंतु बंधुराज तिचा तिथे येऊ शकत नव्हता. का तर तिच्या भावा भावाच्या सोबत वाटेमध्ये इतका वाईट प्रकार घडलेला, अक्षरशः त्याला मारून टाकले, नदीच्या पुलाखाली टाकले आणि त्याचे सोने दागिने, गळ्यामधली चेन आणि त्या बहिणीसाठी बनवलेले घडवलेले दागिने या शेतकऱ्याच्या नवरा बायकोने पती पत्नीने लुबाडून घेतले. कसा पोचू शकेल? चोरी उघडकीस अजिबात आलेली नाही. त्या शेतकऱ्याच्या नवरा बायकोला आनंद झाला की आपण तो व्यक्ती त्याला जीवे मारले आणि त्याचे दागिने वगैरे सगळे मोडून त्याच्यापासून इथे प्रशस्त महाल उभा केला, मोठा बंगला बांधला. ते सगळे खुश झाले, गावामधले सगळ्यात श्रीमंत बनले, त्यांची पूर्णपणे गरिबी हटली. सोने दागिने, चेन, अंगठ्या यापासून ते खूप श्रीमंत झाले.
या गोष्टीला साधारणतः महिना झाला, दोन महिने झालं, एक वर्ष झालं, तीन वर्षे झाली, परंतु ही चोरी उघडकीस आली नाही, अजिबात उघडकीस आली नाही. परंतु मित्रांनो, भगवान के दरबार में देर है लेकिन अंधेर नहीं असे काहीतरी म्हणतात, हिंदीमध्ये म्हण आहे. त्याप्रमाणे आपल्याला वाटत असतं की आपण कोणाला तरी फसवतोय, आपल्याला कोणी पाहत नाही, कोणी बघत नाही, आपण जे काय करतोय ते कोणाला दिसत नाही. परंतु मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्ही मी काय कृती करतोय, काय कर्म करतोय यावर देखरेख ठेवण्यासाठी परमेश्वर नावाचा एक कॅमेरा, भगवंत नावाचा एक कॅमेरा तुमच्या माझ्यावरती सगळ्यांवरती आहे. तो अदृश्य स्वरूपामध्ये आहे, हे आपण विसरून चालणार नाही. त्या शेतकरी नवरा बायकोला वाटलं की आपली चोरी आता पचली, आता अजिबात उघडकीस येणार नाही. परंतु पाच वर्षानंतर मित्रांनो, त्यांच्या गावामध्ये ग्रामपंचायतीचं इलेक्शन लागलं, ग्रामपंचायतीचं मतदान लागलं आणि गावामध्ये दोन गटामध्ये अतिशय मोठा संघर्ष निर्माण झाला. आणि या संघर्षामध्ये काही कार्यकर्त्यांनी मिळून काही कार्यकर्त्यांनी मिळून त्या गावचा उपसरपंच मारला आणि तो उपसरपंच संध्याकाळच्या रात्रीच्या काळोखाच्या वेळी अकरा ते बारा वाजता या शेतकऱ्याच्या, ज्या शेतकऱ्यांनी बहिणीला ओवाळायला जाणाऱ्या त्या भावाला मारून त्याच्या अंगठ्या, चेन हे सगळं लंपास करून जो शेतकरी श्रीमंत झालता त्या शेतकऱ्याच्या बंगल्याचे जे कंपाऊंड आहे त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी तो मारलेला उपसरपंच त्या ठिकाणी टाकला आणि म्हणाले, आता रात्रीच्या वेळी आपल्याला कोणी पाहिलेलं नाही, आता आपण हा केलेला खून आहे हा नष्ट होणार, म्हणून त्या उपसरपंचाला त्या कार्यकर्त्यांनी मारले आणि पोत्यामध्ये बांधून त्या शेतकऱ्याच्या त्या बंगल्याच्या बाजूला असणाऱ्या कंपाऊंडमध्ये आणून टाकले. तिथे टाकल्यानंतर मित्रांनो, येणाऱ्या जाणाऱ्या कितीतरी लोकांनी त्या पोत्यामध्ये बघितले, काहींना संशय आला का तर ते पोते जे आहे का कुत्र्याने त्या स मारलेल्या ज्या उपसरपंच आहे त्या कुत्र्याने ते पोते फाडले आणि त्याच्यामधून त्याचे पाय आणि हात थोडेफार दिसत होते. जाण्या येणाऱ्याला प्रत्येकाला संशय आला, परंतु भीतीनं कोणीही तिथे जवळ गेला नाही. आणि सकाळ दिवस उगवल्यानंतर तो शेतकरी ज्यानं बहिणीला ओवाळायला निघालेल्या भावाला मारलं आणि त्याच्या अंगठ्या सोनं नाणं लंपास केलं, तो शेतकरी जागा झाला आणि सकाळ उठून बघितलं तर त्याच्या बंगल्याच्याच बाजूला एका पोत्यामध्ये त्याला हालचाल हो म्हणजे पाय हात दिसले. काहीतरी संशय आला, तो तिथे गेला, त्यानं पोतं उलगडलं आणि बघितलं तर त्यानं ते सरपंच उपसरपंचाला ओळखलं आणि म्हणाला, अरे हे तर आपल्या गावचे उपसरपंच आहेत, यांना कोणी मारलं? तो शेतकरी घाबरला, बिथरला त्यानं घरामध्ये धावत जाऊन एक घोंगडं आणलं आणि ते घोंगडं त्या मृतदेहावरती टाकलं आणि शेतामध्ये काम करणाऱ्या त्याच्या मालकिनीकडे गेला, त्याच्या बायकोकडे गेला आणि म्हणला, कारभारणे, असा असा प्रकार घडलेला आहे आणि रात्री कोणीतरी आपल्या गावचे उपसरपंच अमुक अमुक आहेत त्यांना मारून आपल्या घराचे जे कंपाऊंड आहे त्याच्या बाजूला टाकलेलं आहे. हा प्रकार उघडकीस येईल, हे सगळं आपल्यावरती येईल. यावेळी त्याची बायको म्हणाली, अहो आपण स्वतः करून स्वतः आपण तिकडे जाणारा एक माणूस मारला आणि त्याच्यापासून अंगठ्या सेन सोनं सगळं लोबाडून आपण स्वतः हे करून आपण उघडकीस आलेलो नाही, हा दुसऱ्याने मारून आपल्या घरामध्ये घराच्या जवळ टाकलेला हा माणूस आपल्यावरती कसं काय येणार. म्हणली चला पटकन आपण त्याला घेऊ. आणि मागच्या वेळी ज्या ठिकाणी आपण तो जाणारा माणूस मारून टाकलेला होता, त्याचं सोनं नाणं दागिनं चेन घेतली होती, त्या ठिकाणी त्या नदीच्या पुलाखाली हा पण मृतदेह जो आहे त्या पद्धतीनं आपण ओढून नेऊन टाकूयात. ते दोघे शेतकरी नवरा बायको त्यांनी त्याच पद्धतीनं त्या पोत्यालाही दोरी बांधली आणि ओढत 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 नेले आणि त्या नदीच्या पुलाखाली ज्यावेळी त्यांनी पाठीमागे तो माणूस मारून टाकलेला होता की जो बहिणीकडे ओवाळण्यासाठी निघालेला आणि त्याचं सोनं दागिनं ज्यांनी घेतलं होतं त्याच ठिकाणी हा उपसरपंचाचा मृतदेह पण त्या नवरा बायकोनी ओढत नेऊन त्या ठिकाणी टाकला. दुसऱ्या दिवशी गावामध्ये सगळीकडे बोबाटा झाला की आपल्या गावचे उपसरपंच यांना यांचा कोणीतरी खून केलेला आहे. मोठी दुःखद घटना, धक्कादायक घटना, सगळ्या गावावरती शोककळा पसरली. परंतु त्या शेतकऱ्याच्या ज्या कंपाऊंड आहे त्या ठिकाणी काही लोकांनी येण्या जाणाऱ्यांनी तो मृतदेह अगोदर बघितलेला, परंतु भीतीपोटी त्यांनी कुणाला खुलासा केला नाही, कुणाला सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी गावामध्ये पोलीस आले, श्वान पथक आले, सगळी सक्रियपणे सगळी तपासणी सुरू झाली, सगळी तपास यंत्रणा कामाला लागली. कुठून तरी खुलासा झाला की या शेतकऱ्याच्या या घराच्या बाजूला जे कंपाऊंड आहे तिथे हा मृतदेह होता. पोलीस सगळे श्वान पथक घेऊन त्या ठिकाणी आले आणि त्या शेतकऱ्याला विचारलं की सांग बाबा, इथे होता का हा मृतदेह? पोलिसांनी दरडावून त्याला विचारायला सुरुवात केली. गावातील तीन चार लोकांचा पुरावा होता, तीन चार लोकांनी पाहिलेलं की त्या ठिकाणी पोत्यामध्ये कोणी कार्यकर्त्यांनी मारून आणून तो मृतदेह टाकलेला आहे. यावेळी तो शेतकरी म्हणाला की पोलीस साहेब, सगळं खरं खरं सांगतो, मला माफ करा, कोणीतरी आणून टाकलेला होता इथं, परंतु माझ्यावरती येईल म्हणून आम्ही दोघा नवरा बायकोंना नेऊन याला त्या नदीच्या पुलाखाली ब्रिजखाली नेऊन टाकला.
पोलीस हे सगळे त्या ब्रिज खाली गेले आणि वाळवंटामध्ये बाजूला एक ठिकं पडलेलं होते आणि त्याच्यामध्ये तो मृतदेह या शेतकऱ्याने नेऊन टाकलेला होता. पोलीस म्हणाले की आण बघू कुठं आहे, दाखव कुठं आहे तू टाकलेला मृतदेह. तेव्हा त्या शेतकऱ्याने ती पिशवी दाखवली. यावेळी न्याय असा झाला की जे ग्रामपंचायत, आता आपण बघतो राजकीय मंडळी जी असतात, कार्यकर्ते मंडळी, यांचा वशिला सेटिंग ब तुम्ही बघत असाल न्याय व्यवस्थेच्या पण पुढे असतात. पोलीस प्रशासनाला पण काही ठिकाणी आपण बघत असेल तर गावचे पंच कमिटीतले लोक वगैरे असतील, बाहेरून पैसे देऊन हे करतात, त्या ठिकाणी पण काही लाच देतात आणि त्या प्रकारचा त्या प्रकारची स्थिती या ठिकाणी झाली. आणि ज्यांनी उपसरपंचाला मारलं होतं त्याच्या त्या गटामधल्या लोकांनी पोलीस प्रशासनाला काहीतरी थोडं लाच दिली आणि तेव्हा त्या पोलीस प्रशासनानं हा तर मृतदेह उघड झालेला आहे, परंतु नाव कोणावरती घ्यायचं म्हणून त्या पोलीस प्रशासनानं सांगितलं, जो शेतकरी होता त्यानं ते ठिकं दाखवलेलं होतं, ज्यानं तो कार्यकर्ता आपल्या सॉरी ज्यानं तो उपसरपंच आपल्या घरापासून ओढून नेऊन नदीमध्ये टाकलेला होता, त्या शेतकऱ्याला पोलीस म्हणाले की बाबा हा तुझ्या घरापासून तू इथं आणलेला आहे आणि तुला कसं माहीत झालं की इथं हा मृतदेह आहे? तेव्हा तो शेतकरी म्हणाला की मीच तिने आणून टाकलेला आहे. यावेळी पोलीस प्रशासन सगळे म्हणाले की बाबा तू आणून टाकलेला नाही, तू मारून आणून टाकलेला आहे. जर तुला तुझ्या घराच्या बाजूला मृतदेह दिसला तर तू ओढून आणून का टाकला? हा जर गुन्हा, हा जर खून तू केलेला नसता तर तू डायरेक्ट येऊन पोलीस प्रशासनाला पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली असती, सांगितलं असतं, परंतु तू ओढून आण आणून टाकला, याचा अर्थ हा खून, हा गुन्हा तूच केलेला आहे. त्याला शिक्षा झाली मित्रांनो, तीस वर्ष कारागृहाची शिक्षा झाली. त्याचं आयुष्यच राहिलेलं तीस वर्ष ते पूर्ण कारागृहामध्ये गेलं, पूर्ण त्याचं आयुष्य जेलमध्ये गेलं मित्रांनो. तर असं असतंय, आपल्याला वाटतं आपण एखादी गोष्ट करतो, आपल्याला कोणी बघत नसतंय, आपल्याला कोणी पाहत नाही, असा आपला गैरसमज होतो. परंतु मित्रांनो असं नसतं. आपण करत असलेल्या प्रत्येक कर्माचं रेकॉर्ड इथं होत असतं. परमेश्वराच्या पशी आपण करत असलेल्या प्रत्येक कर्माचं रेकॉर्ड हे शंभर टक्के होतच असतंय, अचूक रेकॉर्ड होत असते. आता या कथेमध्ये आपण बघितलं असेल की बहिणीला ओवाळायला जाणाऱ्या भावाला वाटेमध्ये त्या शेतकऱ्यानं, शेतकऱ्याच्या नवरा बायकोने दोघांनी मिळून मारलं. त्याच्या पसल्या जे आहेत ते सोन्याचे अंगठी असेल, चेन असेल, दागिने असेल, सगळे लुबाडले आणि त्याच्यापासून तो श्रीमंत झाला. त्या शेतकऱ्यांना वाटलं की आपली ही चोरी पचली, आपण केलेला खूनही पचला.
एक दोन तीन चार पाच वर्षे आरामामध्ये ते गेले, सुखामध्ये त्यांचे दिवस गेले, परंतु पाच वर्षानंतर काळ कसा फिरला, गावामध्ये त्या उपसरपंचाचा खून कसा झाला, तो खून करून त्या कार्यकर्त्याने तो मृतदेह आणून या शेतकऱ्याच्या घरापाशी टाकला कसा नेमका, आणि या शेतकऱ्यानं बघितल्यानंतर आपल्यावरती येईल म्हणून हा नदीमध्ये टाकला नेऊन, पण नदीमधून यांना नेऊन टाकला स्वतः वड मारल्यानंतर जो खुनाचा गुन्हा आहे तो याच्यावरतीच दाखल झाला. तर अशा पद्धतीने मित्रांनो आयुष्यामध्ये प्रत्येकाला वाटत असतं की आपण पाठीमागं काहीतरी करतोय, काही जरी केलं तर आपलं कोण बघत नाही, कोणाच्याही दृष्टीस आपण येत नाही, आपण स्वतंत्र वेगळे काहीतरी कोणाला तरी फसवतोय, लुबाडतोय, अशा प्रकारचे आपण गोष्टी करतोय आणि स्वतः मोठं होण्याचा प्रयत्न करतोय, श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतोय. परंतु मित्रांनो हे अजिबात खरं नसतं. एक ना एक दिवस या सगळ्याचा उलगडा एकशे एक टक्के शंभर टक्के होत असतोय. कारण भगवान भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं. त्याच्यामुळे आपण केलेल्या कर्माची, आपण केलेल्या पाप पुण्याचे फळ हे आपल्याला भेटतच असतंय. तर आजचा हा प्रसंग, आजची ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आणि ही कथा ऐकलेल्या सगळ्या आपल्या रसिक श्रोत्यांना मनपूर्वक धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापूर्वक मनापासून आभार, धन्यवाद.